नमस्कार. बऱ्याच लोकांना झोपेत घोरण्याची सवय असते. या घोरण्यामुळे त्या माणसाच्या झोपेत अडथळा येतोच, पण शेजारी झोपलेल्यालाही शांत झोप लागू शकत नाही. तर या घोरण्याची कारणं काय काय असू शकतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण का घोरतो? तर आपण जेव्हा झोपेत श्वास घेतो आणि सोडतो तेव्हा आपली मान आणि डोक्यामधल्या मुलायम टिश्यूमध्ये कंपनं येतात आणि परिणामी घोरण्याचा आवाज येतो. आपल्या नाकाद्वारे पुढे जाणाऱ्या भागात टॉन्सिल आणि तोंडाच्या वरच्या भागात हे सॉफ्ट टिश्यूज असतात. आपण झोपतो तेव्हा हवा आत जाण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी जोर लावावा लागतो. परिणामी या मऊ टिश्यूमध्ये कंपनं निर्माण होतात. मग हे घोरणं थांबण्यासाठी आपण काय काय करू शकतो आणि याची कारणं काय आहेत? श्वसन मार्ग जर खुला ठेवला तर घोरणं थांबवलं जाऊ शकतं. यासाठी अनेक पद्धती आहेत. 1. दारूपासून दूर राहा. दारूमुळे झोपेदरम्यान आपले स्नायू अधिक शिथिल पडतात आणि त्यामुळे श्वसन नलिका आकुंचन पावते आणि लहान होते. दुसरी गोष्ट म्हणजे एका कुशीवर झोपा. तुम्ही पाठ टेकून सरळ झोपता तेव्हा तुमची जीभ, हनुवटी आणि हनुवटीखालील स्नायू या सगळ्यांमुळे तुमच्या श्वसन मार्गात अडथळा निर्माण होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं नाक स्वच्छ ठेवा. तुम्हाला सर्दी झाली असेल, नाक चोंदलं असेल तर तुम्ही घोरण्याची शक्यता जास्त असते. अशावेळी झोपण्यापूर्वी नाक साफ करावं. त्यासाठी नाकाद्वारे वापरण्याचे सर्दीची अनेक औषधं कामी येऊ शकतात. नाकातल्या अगदी लहान रक्तनलिकांना जर सूज आली असेल तर ती अशा औषधामुळे कमी होईल. ॲलर्जीमुळे अनेकदा अशी सूज येऊ शकते. नाकात वापरण्यासाठी ड्रॉप्स मिळतात ज्यामुळं चोंदलेलं नाक मोकळं होऊ शकतं. चौथी गोष्ट म्हणजे वजन कमी करा. वजन जास्त असणाऱ्यांमध्ये घोरण्याचं प्रमाण अधिक असतं. अनेकदा अशा लोकांच्या हनुवटीखाली चरबी असते, त्यामुळे श्वसन मार्गात अडथळा येतो. हवा आत यायला आणि बाहेर जायला जोर लागतो आणि घोरणं वाढतं. म्हणूनच वजनावर नियंत्रण आणलं तर घोरणंही नियंत्रणात राहू शकतं. तर ही आहेत घोरण्यापाठीमागची काही महत्त्वाची कारणं. Thank you so much for watching.